A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त गणेश महाराज वाघचौरे यांनी हरिनाम सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी श्री क्षेत्र कळस बुद्रुक येथे आयोजित कीर्तनात संतांचे महत्त्व स्पष्ट केले. ते म्हणाले की देव भक्तांचे रक्षण करतो आणि दुर्जनांचे निर्दलन करतो, परंतु संत हे सज्जन आणि दुर्जन या दोघांचेही जीवन उद्धारतात. त्यांच्या कृपा आशीर्वादाने जीवनात सुधारणा होते. वाघचौरे महाराजांनी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या अभंगावर निरूपण करताना संतांच्या चरणाचा महिमा सांगितला. ते म्हणाले, संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. याचा अर्थ संतांच्या सानिध्यात आल्यावर वासना आणि दुर्गुण नष्ट होतात. परमपूज्य सुभाषपुरी महाराज यांच्या कृपेमुळे कळस गावांचे गावाचे जीवन पालटले. त्यांनी संत गाडगेबाबा गाडगेबाबांच्या शिकवणीनुसार सॉरी रिटेक त्यांनी संत गाडगेबाबांच्या शिकवणीनुसार स्वच्छता आणि वृक्ष संवर्धनाचा महत्त्वपूर्ण संदेश दिला. वृक्ष लागवड व संवर्धनाचे कार्य त्यांनी केले, ज्यामुळे संपूर्ण गावाला राष्ट्रीय कार्यात सहभागी होण्याची प्रेरणा मिळाली. या प्रसंगी मृदुंगाचार्य संकेत महाराज आरोटे, नितीन महाराज देशमुख, गायन सम्राट अरुण महाराज शिर्के, अनिल महाराज रूपवते, प्रवीण महाराज पांडे तसेच कळसेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त देवराम महाराज वाघचौरे आणि हार्मोनियम वादक सूर्यकांत ढगे यांनी संगीत साथ दिली. या कीर्तन सोहळ्यात गावातील सरपंच राजेंद्र गवांदे यांनी विशेष योगदान देणाऱ्यांना आंब्याच्या झाडाची भेट दिली, जे पर्यावरण संवर्धनाचे एक प्रतीक होते. ऋषीपंचमी ते वामन जयंतीपर्यंत चालणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहात अनेक कीर्तनकार आणि भक्त सहभागी होऊन संतांच्या विचारांचा प्रसार करत आहेत.
त्यावेळेस फक्त आणि फक्त आपल्याला कुणीच वाचू शकत नाही. या सृष्टीवरचे आपले आई बाबा सुद्धा वाचू शकत नाही. अशा वेळेस शेवटची आर्त आर्त हा फक्त आपण कोणाला मारतो? फक्त आपण देवाला मारतो. का मारतो? का देवाला मारतो आपण? त्याचं कारण आहे, त्याला शेवटच्या क्षणाला कळतं उल्हास दादा, बस या जगामध्ये कुणी कोणाचे नाही. या मायाला लिपटलेले आपण सगळे मंडळी. महाराज, आपल्याला वाटतं हा माझा आहे, भाऊ माझा आहे, बहीण माझी आहे, मित्र माझा आहे, हे सगळे माझे आहे. पण माझं कोणी राहत नाही ना. त्यावेळेस फक्त फक्त एकच शब्द आठवतो, काय? देवा केशवा वा वा अनिल महाराज. कारण.
या जगाच्या पाठीवर फक्त आणि फक्त मायबाप कुणाला म्हणावं? विठ्ठल मायबाप चुलता. हे आपण फक्त रक्ता मांसाने आपण आपले आईबाप म्हणतो, पण या जगाच्या पाठीवर मायबाप कोण असेल? मानलं तर आई वडील आणि नाही मानलं तर, पण या जगाच्या पाठीवर आई वडील फक्त आणि फक्त कोण असेल तर तो भगवान परमात्मा आहे. हीच आपली आई आहे आणि तोच आपला बाप आहे. आपलं जर कल्याण कोण करत असेल तर या जगाच्या पाठीवर फक्त आणि फक्त कोण करेल तर तो परमात्माच करेल. देव ते संत, देव ते संत आणि निमित्त त्या प्रतिमा. बस तुकोबारायाने त्या देवाला प्रार्थना केली. आयुष्य आहे. त्या बेचाळीस वर्षापैकी तेरा वर्ष फक्त सुखा समाधानाने वागणारे आमचे जगतमान्य श्री तुकोबाराय. चौदाव्या वर्षी आहे महाराजांचे वडील वारले, पंधराव्या वर्षी महाराजांचे बंधू वारले. पहा, महाराजांना प्रत्येक वर्षी आघात आघात आघात, सव्वीसाव्या वर्षापर्यंत आघात आले. मिरच्याचा व्यापार केला तोही बुडाला. महाराजांची वृत्ती वैराग्य प्राप्त झालं आणि जगतमान्य श्री तुकोबारायांनी बस देवाची.